राम राम. माझं गाव आहे बोरीसावंत, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. फडणवीस मामाला एकच सांगणं आहे की लवकरात लवकर आरक्षण द्या, कारण माझी परिस्थिती एवढी बिकट झालेली आहे. मी एक सुशिक्षित बेकार आहे. त्याच्यासाठी एकच मागणं मागायला आलो इथं. रस्त्यावर आंघोळ करायलो, रस्त्यावर खिचडी खायलो करून. आणि माझं एकच म्हणणं आहे फडणवीस मामाला की लवकरात लवकर तुम्ही आम्हाला आरक्षण द्या.
ते सदावर्ते दाजी काय म्हणतात?
त्याचं काही सांगू शकत नाही. ते पाहतात जिलेबी आणि मागतात वडापाव. त्याच्याविषयी न बोललेलं बरं बाबा. आमचं एकच मागणं आहे, आम्हाला कुणाला बोलायचं नाही. आम्हाला सरळ सांगायचंय फडणवीस मामाला की लवकरात लवकर आरक्षणाची तडजोड करा.
फडणवीस फडणवीस मामा आरक्षण देतील वाटते का?
देतील असं तर वाटत नाही. आरक्षण एकच माणूस देऊ शकतो, तो पण एकनाथ शिंदे. मात्र ते पण नाहीयेत. मुख्यमंत्री पदावर पाहिजे होत्या.
मागच्या वेळेस दिलत की आरक्षण एकनाथ शिंदे?
अहो, ते काय दहा टक्क्यामध्ये काय तडजोड बी होईना झाली आमची. आम्हाला जे जरांगे पाटील म्हणतील तेच पन्नास टक्के आरक्षण आम्हाला मिळणं आवश्यक आहे.